नमस्कार, मी रेश्मा आडावकर, माझा चॅनेल Kimu आणि कारूमध्ये तुमचं स्वागत करते. ॲक्च्युली खूप दिवस झालं तुम्ही बघितलं असेल मी व्हिडिओज बनवला नव्हता, मी फक्त शॉर्ट्स अपलोड करत होते. त्याचं कारण असं की आम्ही सध्या गौरी गणपतीसाठी गावाला आलो आहे आणि इकडे थोडा टाईम मिळत नाही आहे, टाईम मॅनेजमेंट थोडंसं हललं आहे माझं, त्यामुळं व्हिडिओ बनवता येत नाही आहे, फक्त शॉर्ट्स अपलोड करते आहे. तर म्हणलं आज थोडासा वेळ होता तर मी वरती आमच्या टेरेसवरती येऊन मस्तपैकी म्हणलं व्हिडिओ बनवावा. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे आमच्याकडे ज्या पद्धतीच्या गौरी बसवल्या जातात ते <laughs> त्याबद्दलचा. तर आमच्याकडे थोड्या वेगळ्या पद्धतीच्या गौरी बसवल्या जातात, तेच म्हणलं तुम्हाला दाखवावं कशा असतात ते. माझं गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील धामणी म्हणून. तर तिथे आणि माझं माहेर आहे पुण्याच्या साईडचं सातारा जिल्ह्यात विंग म्हणून. तर तिथे म्हणजे आमच्याकडे पुण्या भागात किंवा सातारा भागात मुखवट्याच्या गौरी ज्या साडी वगैरे नेसवलेल्या असतात त्यावाल्या, आणि इकडे माझ्या सासरे असतात ते तांब्यातल्या गौराई. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची रोपं असतात, त्यांना धुवून त्यांना पूजा करून तांब्या वगैरे सजवून त्याच्यात त्या बसवल्या जातात. तर तोच व्हिडिओ मी बनवला आहे. I hope तुम्हाला तो व्हिडिओ आवडेल आणि कमेंट कराल की व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गवर सजवताना त्याच्यामध्ये लागतात गवरची झाडं, एक भोपळ्याचं फूल, हळदीची पानं, चाफ्याची पानं, आघाडा, हिरडा, मक्याचे तुरे, भोपळ्याचं फूल, अशी वेगवेगळी पानं घेऊन ते सजवलं जात, गुच्छ केला जातो. आणि एका तांब्याला हळदी कुंकू स्वस्तिक करून ते गुच्छ त्याच्यामध्ये ठेवला जातो. त्याला कापसाची माळ घालतात, त्याची पूजा करतात, त्याला गवर बोलतात. आणि ती गवर एका कुमारिकेच्या डोक्यावर देऊन त्या कुमारिकेची पूजा करून त्या गवरची पुन्हा एकदा पूजा करून तिच्यावरून घास उतरवून तिला घरात घेतलं जातं आणि गणपतीच्या बाजूला ठेवतात आणि पूजतात तिला. हे असं 2 दिवस केलं जातं. म्हणजे ज्यावेळेस गौरी आगमन असतं आणि गौरीपूजन असतं त्या दिवशी 2 गवर आणल्या जातात. दोन्ही दिवशी सेम प्रोसिजर केली जाते, पण फक्त दुसऱ्या दिवशी कसं असतं, पोळ्यांचा नैवेद्य गौरी गणपतीसाठी दुसऱ्या दिवशी करतात. पण या सगळ्यामध्ये मी माझ्या माहेरच्या सजवलेल्या मुखवट्याच्या गौरी खूप मिस करते. पण it's okay, इकडे माझ्या सासरी अशा प्रकारच्या गौराई असतात, त्याही मला आवडतात. हळदीच्या 5 पानांमध्ये भरले जातात. मला माहीत नाही हे दुसऱ्यांच्या घरी पण सेम असतं की नाही, पण आमच्या घरात 5 नैवेद्य भरले, 5 हळदीच्या पानांमध्ये 5 नैवेद्य भरले जातात. एक माझ्यासाठी, एक माझ्या नंदेसाठी, माझ्या सासूसाठी, एक घरातल्या देवांसाठी, एक गौरी गणपतीसाठी असे नैवेद्य भरले जातात. त्याच्यामध्ये पण सगळं जे काही जेवण आपण बनवलं आहे ते सगळं त्याच्यामध्ये थोडं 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 करून भरायचं असतं.
तर इकडं मी एक वेगळं बघितलं की इकडे काकडी ठेवतात, खोबरं ठेवतात नैवेद्यावरती, त्यांना हळदी कुंकू लावतात. हे मला माहीत नव्हतं, कारण माझ्या माहेरी असला काही प्रकार नाहीत करत. हे मी फर्स्ट टाईम, म्हणजे फर्स्ट टाईम नाही, तसं 8 वर्षांपासून बघते आहे. तर अशा प्रकारचा हा नैवेद्य इकडे केला जातो आणि हा नैवेद्य आपल्या गौरी गणपतीला दाखवतात. तुम्हाला जर माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा जर आवडलं असेल काही तर, आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.